नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. आरोग्य सेवक 40%, आरोग्य सेवक 40% या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे सांगली जिल्हा परिषदचा. तर तो निकाल या ठिकाणी कशा पद्धतीने आहे, तुमची मेरिट लिस्ट तुम्ही या ठिकाणी काढू शकता. ही मेरिट लिस्ट तुम्हाला @OOAcademy, @OOAcademy हे जे टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी तुम्हाला काय मिळू शकणार आहे, काय मिळू शकणार आहे, या निकालाची PDF तर तुम्ही तेथे जाऊन बघू शकता. याचा सिलेबस आपल्याला माहिती आहे, 15 15 15 आणि 40 प्रश्न कशाचे होते, टेक्निकलचे होते. तर या ठिकाणी आरोग्यवर्षक मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे, ही डाउनलोड करायची असेल तर @OOAcademy तुम्ही या ठिकाणी बघायचं आहे. 10वीच्या बेसवर या ठिकाणी क्वालिफिकेशन होती आणि बरेच लोक PGवाले सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. 10वी असलेला एकही व्यक्ती ह्या सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला दिसणार नाही. तर या ठिकाणी बघा, पहिला जो आहे संदीप, विशाल, अर्जुन, कुलदीप, अजिंक्य, किरण, तर या ठिकाणी 170, 164, 160, 158, 156, 156, 154, 154. तर या ठिकाणी एक कॉमन मेरिट लिस्ट लागलेली आहे. काय आहे ही? ही कॉमन मेरिट लिस्ट लागलेली आहे कंबाईन. या ठिकाणी टोटल कंबाईन मेरिट लिस्ट लागलेली असून या ठिकाणी टोटल सर्व 21 पेजेस म्हणजे जवळपास जेवढेही लोक या ठिकाणी किती आहेत, 90पेक्षा जास्त मार्क्स ज्यांना आहेत अशा सगळ्या लोकांची ही मेरिट लिस्ट लागलेली आहे. मात्र 90पेक्षा कमी मार्क्स असणाऱ्यांची मेरिट लिस्ट लागलेली नाही. ही मेरिट लिस्ट तुम्ही डाउनलोड करू शकता. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आपण आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आणि अंगणवाडी सुपरवायझर या सगळ्यांची मिळून एक फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू केलेली आहे. या फास्टॅग रिव्हिजन बॅचची फीस फक्त आणि फक्त 500 रुपये ठेवण्यात आलेली आहे. किती ठेवण्यात आलेली आहे? 500 रुपये ठेवण्यात आलेली आहे. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आणि सर्व फास्टॅग रिव्हिजनचे क्लासेस आहेत की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला नोटसुद्धा आहेत आणि तुम्हाला जे परीक्षेत आलेले MCQ आहेत ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. तर आपण ही बॅच पटापट जॉईन करू शकता. त्यासाठी OOAcademy Pune app download करा आणि नवीन नवीन अपडेटसाठी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. या ठिकाणी आपल्याला कळून येईल की या ठिकाणी किती रिझल्ट लागलेला आहे. लक्षात ठेवा, बऱ्याच ठिकाणी आता उदाहरणार्थ 128 मार्कावाले जर व्यक्ती बघितले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 म्हणजे भरपूर असं या ठिकाणी कटऑफ हा चांगला लागणार आहे असं या ठिकाणी वाटत आहे. तर आपण कटऑफचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि फायनल रिझल्ट जेव्हा लागेल त्याचेसुद्धा व्हिडिओ मी टाकणार आहे. त्यामुळे आपण व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सगळ्यांचं या ठिकाणी धन्यवाद. आपण ही फाईल @OOAcademy या टेलिग्राम चॅनलला जायचं आहे आणि या चॅनलवरून काय करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. Thank you.